जुन्नरचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांचे निधन झालेले आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी वल्लभशेठ बेनके यांना श्रद्धांजली वाहिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी आमदार वल्लभशेठ बेनके यांच्या निधनानं शेतकरी कष्टकऱ्यांसाठी लढणारं, जुन्नर तालुक्यासह पुणे जिल्ह्याच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावणारं कर्तृत्ववान नेतृत्व हरपलं आहे. पुणे जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक, सहकार क्षेत्राची मोठी हानी झाली आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. वल्लभशेठ बेनके हे 1985 साली प्रथम जुन्नर विधानसभेवर निवडून आले होते. त्यानंतर 1990मध्ये दुसऱ्यांदा ते आमदार झाले. वर्ष 2004 व 2009मध्ये पुन्हा त्यांनी जुन्नर मतदारसंघाचं विधानसभेमध्ये प्रतिनिधित्व केलं. परखड वक्तव्य आणि प्रशासनावर असलेली पकड यामुळे त्यांचा संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये दरारा होता. कार्यकर्त्यांचा आधार असणाऱ्या वल्लभशेठ बेनके यांच्या निधनामुळे आमदार अतुल बेनके आणि त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. आमदार अतुल बेनके आणि कुटुंबियांच्या तसंच त्यांच्या कार्यकर्त्यांच्या दुःखात मी आणि संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सहभागी आहोत, असा शोकसंदेश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिलेला आहे. JUNNAR TIMES, Junnar.